काय रे दोस्तार, आलास आलास तर बेसूस हवास. आता चॅनलला सबस्क्राईब करून जा ना, आपल्या चॅनलचा आपणच हिरो. एवढे बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि माझ्या छोट्याशा ब्लॉगला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहेत पांघरी गावाला. थोडंसं आपलं काम आहे. तर बाबू, आम्हाला पांघरी गाव माहीत नाही, कुठं आहे सांगा जरा.
ते तिकडं चासाचे पुढा.
कुठं? कासाचे पुढा? कासव?
नाही, चासाचे.
चासचे पुढा. आणि ह्या काय बनवा घेतल्या? भाकरी?
नाही.
आणि होत्या काय हातात?
गणपती.
गणपती. हा, शाब्बास पोशव, शाब्बास. तर बघा मित्रांनो, कसा लोकेशन पण किती छान प्रकारे. मला लोकेशन जाम भारी वाटला, म्हणून मी थोडासा इथे थांबलोय मस्त मोकळ्या वातावरणात. काय भारी लोकेशन वाटतं. तुम्हाला पण एकदा लोकेशन कसं वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अविदादा पण माझ्यासोबत आहे, आम्ही दोघे सोबत जाणार आहेत. तर मित्रांनो, जे चॅनलवर नवीन असतील ना त्यांनी सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. तुमचा एक सबस्क्राईब आपल्यासाठी सोन्यावरून पिवळा आहे. तर आता आपण निघणार आहेत. हे बघा कसे भातं बितं लावलेले आहेत. वाव, काय लोकेशन शानदार. एक नंबर लोकेशन मित्रांनो, एक नंबर लोकेशन यार. तर मित्रांनो, हे बघा, फायनली आपण पांघरी गावात पोहोचलेलो आहेत. हा म्हणजे एक खालीचा रोड आहे, वरती जो आहे तो खूप, इकडे वरती गाव आहे, तो खूप छान लोकेशन आहे. नाही तर मुला पोरापोरी पण मस्त खेळायला लागल्यात. अरे काहीतरी बोला दोन शब्द. सगळीजण लाजायला लागलेत मित्रांनो. बाबू बोल रे काहीतरी आपल्यासाठी जरा. बोला ना काहीतरी. हे बघा, तिकडे पण खूप एन्जॉय आहे साला सगळ्यांची. आणि प्लस मित्रांनो, मी रस्त्यात जेव्हा आलो तेव्हा लोकेशन खूप म्हणजे बघण्यासारखं, म्हणजे असं काय नाही, पण म्हणजे जो वातावरण होता ना तो एक नंबर वाटला. काय भारी वाटलं लोकेशन मस्त. तर मला वाटतं असं का एक बार तुम्ही पण ह्या रस्त्याला येऊन बघा. आता इकडनं मी जेव्हा जाईन तेव्हा तुम्हाला मी लोकेशन म्हणजे दाखवेनच काय काय लोकेशन आहेत ते. एक नंबर लोकेशन आहेत मित्रांनो, मला तर खूप आवडलं, तुम्हाला पण आवडतील. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता एक आपला मित्र येणार आहे, तर मित्र आल्यावर परत आपण, तोपर्यंत थांबा थोडा वेळ, ओके. तर आपले परम मित्र रतन आलेले आहेत. तर काय मग, तुमच्यासाठी आम्ही एवढे लांबून आलो, तुम्ही घरी राहत नाही. रतन भावाचा घर आहे इथं, पण तो इथं नव्हता. कुठे झाला तास?
तिकडे वरती डेकोरेशन करायला घेतला होता.
हां. हां, आणि तू काय करत होतास?
बोलत नाही तो.
काय करत होता?
डेकोरेशन करायला घेतला तिथं.
असला कशाचा?
इथं आपलं नवरात्र.
हां, बरोबर बरोबर. चालेल, ठीक आहे, आपल्याला थोडासा काम आहे. तर मग, तर हे बघा मित्रांनो, परत एकदा आपल्याला रतन भावाने इकडे आणलेलं आहे वरती. आणि आता काय सांगू, मस्तपैकी थंडाची पण सोय केली. Thank you so much भावा, थंडाची सोय केल्याबद्दल. गाव नव्हता माहीत, पण मग काय करू आता, तरी हळूहळू आलो. एक बार आलो तू फक्त, पण रात्री आलो तू ना. सगळे मित्र आम्ही जमलो आता इथं. अविदादा पण सोबत आहे. तर मग काय, आता थंडा पिऊन आपला झाला का मस्तपैकी, ते पुढचं काम आहे ते आपण करून घेऊ.
याला बिचारायला बोलता नाही येत हा का, ओळखत जा. तर हे बघा, आपल्याला इथं मस्त थम्सअपची सोय केलेली आहे. आणि जर कोणाला बँड लागेल तर इकडे रतन भाऊ आहेत, रतन भाऊंना कॉल करा, मला कॉल केला तरी चालेल, तुम्हाला सगळे मस्त बँड भेटून जातील. चांगला वाजवतो आहे मस्त रतन भाऊ, काय सांगू तुम्हाला. कसं आहे ना मित्रांनो, आमच्याकडे जास्त म्हणजे कुठं पण जा थंडच राहतो, कारण तर आम्ही दारू पित नाही ना. <laughs> तर मग सगळ्याकडे कुठं पण जा, कोणाच्या पण घरी जा, तुम्हाला थंडाच दिला जाईल आणि तो पण थम्सअपच असेल मित्रांनो. तर तुम्ही जर माझ्या घरी आले तर मी पण तुम्हाला थम्सअप पाजेल 100% मित्रांनो. तर तुम्ही लवकरात लवकर मला भेटण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो हे बघा, याचं नाव सुनील आहे. तर भावाला बोलता येत नाही, तुला बोलता नाही येई ना, सांगते ना, नाही तिला बोलता येत, त्याला बोलता येत नाही मित्रांनो. तर काय सपोर्ट करा तुम्ही जरा. तर हे बघा मित्रांनो, त्याला बोलता वगैरे काहीच येत नाही, तर त्याला आपण आता 100 रुपये देऊ. तुला खाऊ खायला हो काय, हां खाऊ मस्त खा. बे. 100 रुपये दिले, एक लाईक करायला सांगा आपल्याला आणि सबस्क्राईब पण करायला सांग. हां सबस्क्राईब पण करून टाका मित्रांनो, बरोबर का नाही? तर मित्रांनो आपण आता करणार आहेत पांघरी गावाला बाय बाय, टाटा टाटा. आता मी गाडीवर रविदादाला बसवलं चालवायला, कारण तर आपल्याला लोकेशन जे आहेत ते मस्तपैकी लोकेशन बघायचे आहेत ना, त्यामुळे. आणि आपण आपल्या रतन भावाला, आणि नाव काय सुनील ना, सुनील भावाला आता आपण करणार आहेत बाय बाय. तर बाय बाय करा सगळ्यांनी, बाय बाय. तर चला मित्रांनो, आता आपण भेटू पुढे. मित्रांनो लोकेशन बघा, लोकेशन बघण्याची वेळ आली आता. हे बघा लोकेशन किती खा, वाव काय लोकेशन आहे पांघरी गावाचा, एक नंबर यार लोकेशन आहे काय खतरनाक. ओ my God, काय गाव आहे, एक नंबर यार. एकदा तुम्ही पण नक्की या पांघरी गावाला, जाम भारी लोकेशन आहे. बघा मित्रांनो लोकेशन काय खतरनाक आहे, एक नंबर लोकेशन. चारी बाजून डोंगर आणि मधीच गाव, एक नंबर यार. काय सांगू तुम्हाला काय लोकेशन आहे ते बघा. इथं मधीच पूल आहे, त्याच्यानंतर हा तिकडे मोठा पूल आहे, ते बघा इकडं परत बंधारा, काय नदी, वाव यार काय लोकेशन असा. तुम्हाला काय सांगू, मला तर असं वाटलं ना का इथेच राहूसा वाटलाय डायरेक्ट. आता एखादा रील्स गावसत बरं पाहतो बनवून, बरोबर का नाही? पण काय सांगू, हे बघा कचरा वगैरे, फोन पडला बिडला जर पाण्यात ना तर लास्टचा कुठं धबधबा आहे तिकडं. ओ my God, तो डायरेक्ट वरता आहे तो का? तो नाही ना दिसणार एवढा, नाही ना झूम होणार झाला का काय? हे बघा, देखा मित्रांनो, इथं धबधबा आहे, असा धबधबा आहे. अभिदादाला पण थोडा वेळ आपण गाडी चालवायला ठेवला आहे आता, कारण की कसं आहे ना, आता आपल्याला लोकेशन घ्यायचं आहेत ना, तुम्हाला लोकेशन दाखवायचे आहेत जरा. मस्त वाटत मला आज, काय सांगू, एकदम लोकेशन भारी आहे. तसा हे पाण्यात मला उडून पडूसा वाटलाय, काय भारी पाणी आहे, वाव. फोन जर पडला बिडला तर सापडणार पण नाही लवकर, इथं जाम खोल असेल ना. <laughs> मित्रांनो तुम्हाला लोकेशन सांगत होतो ना, काय लोकेशन आहे, एक नंबर यार.
मेरा मन तो भर गया गाइस, आपका भी भर जाएगा. हे बघा कसला लोकेशन, काय खतरनाक, एकदम कडक वाटत ना लोकेशन, एक नंबर मित्रांनो. वा वा. काय सांगू तुम्हाला आता. हे बघा, इकडं पाऊस काहीच नाही, एक थेंब पण नाही पाऊस पडत. आणि हे बघा, इकडं पाऊस चालू आहे. आता आम्ही आलो इकडनं आणि आता चाललो इकडं, तर पाऊसच पडत नाही. तर आता रेनकोट वगैरे जरा घालतो. अभि दादा पण रेनकोट काढायला लागलाय. रेनकोट घालू आणि मग काय आता निघू. हे बघा ना, तिकडे किती पाऊस आहे हा बघा. आणि बघा, इकडं काहीच पाऊस नाही, सगळं क्लीन आहे. हे निसर्ग पण काय नाटकं करायला लागलाय ना आता, काय सांगू.